नमस्कार, मी आहे इंदापूर तालुक्यातल्या शिंदेवाडी भागात. सोमवारी मंगळवारी आलेल्या वादळी पावसानं होत्याचं नव्हतं ज्या शेतकऱ्यांचं केलं त्या शेतकऱ्यांपैकी एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. प्रशांत निंबाळकरांची ही केळीची बाग आहे की जी दोन दिवसामध्ये निर्यात होणार होती. चौदा रुपये प्रति किलो दरानं ही बाग ठरलेली होती आणि प्रत्यक्षात एकाच वादळानं, या अस्मानी संकटानं या शेतकऱ्याच्या केळीच्या बागाचं होतच्या नव्हतं झालं. लाखो रुपयांचं नुकसान सोसावं लागलं एका वादळी वाऱ्यामुळं, एका अवकाळी पावसामुळं. अवकाळी पाऊस हा शेतकऱ्यांसाठी किती जीवघेणा ठरतो याचं हे उदाहरण. इंदापूर तालुक्याच्या अनेक भागामध्ये केळीचं असंच नुकसान झालेलं आहे. माझ्यावर आहेत प्रशांत निंबाळकर. अ, प्रशांतजी, साधारणपणे काय झालं होतं त्या दिवशी, कशी घटना घडली आणि किती नुकसान झालं हे सगळं?
सोमवार आणि मंगळवारी संध्याकाळच्या टायमिंगला, दिवस मावळाच्या टायमिंगला वादळी वाऱ्यासह थोडा पाऊस पावसाचंही झालं. तर त्यामध्ये अगोदरच हवामान खात्याने सांगितल्यामुळे आम्ही केळीची पूर्ण बांधणी वगैरे करून ठेवली होती, हे जेणेकरून वा हां हां तर बा पट्टीने झाडं बांधून वगैरे हे केली ती.
झाडं बांधलेली होती, जी तारा दिसत आहेत, पट्टे दिसत आहेत ते
पण वारंही इतकं प्रचंड वेगाने होतं, माल पूर्ण काढायला आलेला माल जो होता तो पूर्ण जड असल्यामुळं पूर्ण एक्सपोर्टसाठी आम्ही एक दोन तीन दिवसात ते एक्सपोर्टवाला येऊन बघून गेला होता. दोन तीन दिवसात चौदा रुपये किलोनी कटिंग करतो असं म्हणला होता. पण वादळी वाऱ्यामुळं पूर्ण सगळं पडलं आहे.
बरं.
त्याबरोबर चांगला पक् तयार झालेला माल आणि जे नवीन निघालेला आहे किंवा तयार व्हायला लागला आहे तो माल, तेच मालसुद्धा सगळा पडलेला आहे.
साधारणपणे खर्च किती तुमचा नुकसानीत गेला आता आणि उत्पन्न किती अपेक्षित होतं?
एकरी खर्च लाखापर्यंत, एक लाखाच्या आसपास झालेला आहे आमचा आणि उत्पन्न आमचं एकरी चार सव्वा चार लाखापर्यंत आमचं एकरी उत्पन्नाचा अपेक्षा आहे.
मिळालं होतं, मिळालं असतं.
हं.
पण आता खर्चही गेला आणि उत्पन्नही गेलं.
पूर्ण हे झालं आहे.
अशा परिस्थितीमध्ये हे अगदी म्हणजे नुकसानीचंच सगळं पूर्णपणे ठरलेलं आहे. काय सरकारकडनं काय अपेक्षा आहे का?
सरकारकडून आम्हाला मदतीची अपेक्षा आहे की बाबा हे आमचं नुकसान झालं आहे, त्या पद्धतीने आम्हाला कमीत कमी खर्च तर निघाव, हे असं सरकारने आम्हाला थोडी मदत करावी.
पीक विमा केळीचा घेतला होता का?
पीक विम्याचं केळीचं आपल्या भागात नाही आहे.
म्हणजे एखाद्या भागामध्ये कुठला विमा असावा हे सरकार ठरवतं, परंतु या केळीच्या बागेला पिकाचा विमा नव्हता, त्यामुळं हे संरक्षित पिकामध्ये येत नाही आणि त्यामुळं साहजिकच निंबाळकरांचं हे नुकसान भरून न येणारं असं आहे. एक तर ह्या तीन एकरामध्ये साधारणपणे दहा ते अकरा लाख रुपयाचं उत्पन्न त्यांना अपेक्षित होतं, परंतु हे उत्पन्न तर मिळणार नाहीच, परंतु जो खर्च केलेला आहे तो तीन लाख रुपयाचा खर्च देखील वाया गेलेला आहे. तेल गेलं, तूप गेलं, हाती धुपाटणं आलं, अशी जी म्हण आहे ती म्हण ह्या आसमानी संकटानं निंबाळकरांच्या बाबतीत प्रत्ययास आणून ठेवलेली आहे. अर्थात फक्त एकट्या निंबाळकरांचंच नुकसान नाही, तर शिंदेवाडीच्या भागामध्ये जिथून हे वादळी वारं सोसाट्याच्या पद्धतीनं गेलं त्या भागातल्या सगळ्या केळीच्या बागा अशाच उद्ध्वस्त करून टाकलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या अपेक्षावर आणि आकांक्षावर पाणी फिरवणारी ही घटना आहे. याकडं सरकार कोणत्या नजरेनं पाहतं हे सगळ्यात महत्त्वाचं असेल. अर्थात लोकसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, त्यामुळं हे शेतकऱ्यांचं नुकसान सरकारच्या नजरेस येईल की नाही याची मात्र गॅरंटी नाही. धन्यवाद.